8-0, खूप मोठी आघाडी. आता मात्र PMC वॉरियर्सला काहीतरी आपल्या खेळामध्ये बदल करावा लागेल. सुंदर कमबॅक केलं यांनी. येरवडा 9-9. चला गुणसंख्या होते 9, 9-0, 9-0. सर्व्हिस 10-0, 15 मध्ये 10-0, 15च म्हणतात ते. 10-0, 10-0 गुणसंख्या. सर्व्हिस चेंज, सर्व्हिस का असतं फक्त सर्व्हिस. चला रोटेशन येरवडा, गुणसंख्या 0-10, 0-10. सर्व्हिस बदल, PMC ला संधी, PMC वॉरियर्सला संधी गुणांचं खातं उघडण्याची. बॉडी टच आणि पहिला गुण, पहिला गुण 1-10. बोरकर मॅडम यांनी आपल्या संघाचं खातं उघडले आणि सुंदर सुरुवात पुन्हा एकदा 2 गुणसंख्या 2-10. PMC warriors कडून सुंदर अशी सुरुवात केली बोरकर मॅडम. गुणसंख्या 2-10 आणि service change, rotation PMC, PMC rotation. चला गुणसंख्या 10-2. स्टार्ट Yerwada Warriors. सुंदर सर्व्हिस, अप्रतिम झेल, पुन्हा थ्रो, तितक्याच अप्रतिम थ्रो राणी मॅडम यांच्याकडून 11-2 गुणसंख्या. बरोबर आहे, बरोबर नाही सांगतात, सांगू दे, सांगू दे, मला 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 11-2.
11 लिहितात ना मुलं, लिहितात. सर्व्हिसला पॉईंट आहे फक्त मॅडम. ओके चला, Service fail. Rotation Yerwada, rotation rotation करा पटकन. सर्व्हिस PMC कडून, PMC warriors कडून चोरगे मॅडम सर्व्हिस. सुंदर झेल तेवढा तितक्याच प्रतिम अप्रतिम थ्रो आणि गुणसंख्या हे यांना पॉईंट आहे PMC. 3-10 11, sorry sorry, नक्की नक्की 3-11, 3-11. Service fail. ठीक आहे, सर्व्हिस बदल, सर्व्हिस बदल. सेम आहे का? सेम आहे, ठीक आहे. री सर्व्हिस म्हणतात. तुम्ही तयार नव्हत्या त्यामुळे. चला चोरगे मॅडम सर्व्हिस. 3-11 गुणसंख्या. गुड रॅली पाहायला मिळते या ठिकाणी. आणि बदल, rotation PMC, rotation PMC.
आमच्या कांचन मॅडम आहेत बघ, त्यांचे व्हिडिओ आहेत.
Service Yerwada, Yerwada warriors. आणि गुणसंख्येत भर 12-3. सर्व्हिसला time off, time off, time off घेतलेला आहे. जरा थांबा, टाइम ऑफ घेतला. दिला ना पॉईंट, दिला पॉईंट. 12 गुणसंख्या 12. सुंदर असे आणि केवळ 3 गुण आवश्यक आहेत त्यांना हा सेट जिंकण्यासाठी. Change, service change, rotation Yerwada. 3-12. PMC कडून सर्व्हिस, चांगली सर्व्हिस आणि नाही, चेंज चेंज. तुम्ही लाईन कट, लाईन कट. चांगला निर्णय पंचांचा नाही, सर्व्हिस चेंज. चला PMC rotation, service Yerwada.
सुंदर थ्रो, अतिशय सुंदर पकड, झेल आणि येरवडा संघाला गुण 13, 13-3, 13-3. 2 गुण आवश्यक सेट जिंकण्यासाठी, सेट जिंकण्यासाठी आणि बरोबरी करण्यासाठी 2 गुणांची आवश्यकता येरवडा संघाला. आणि अवे संघाची गुणसंख्या 14. Game set point, set point Yerwada संघासाठी. राणी मॅडम सर्व्हिस करतात, सुंदर सर्व्हिस आणि सेट जिंकला. सेट.